मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी अनेक डावपेच आखले, संपूर्ण पक्ष ताब्यात घेतला, संपूर्ण पक्षाची ताटातूट केली. तर उद्धव ठाकरे यांच्यावरती वेगवेगळे आरोप करून बाहेर पडले. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी निश्चय केला की जे राहतील ते राहतील, जे जातील ते जातील. असं बघता बघता उद्धव ठाकरे यांना सोडून जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली होती. मात्र जाणारे सत्तेचं समीकरण आणि आपलं पदाचं समीकरण जुळवण्यासाठीच व्यस्त होते. मात्र निष्ठावंत म्हणून मोजकेच राहिले आणि मोजक्यांचेच आता पुन्हा एकदा भरभराटी होताना दिसत आहे. उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला डोईजड वाटू लागलेले आहेत, तर शिंदे गटाचीही डोकेदुखी चांगलीच वाढलेली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा सामना या ठिकाणी जोरदार रंगत असतानाच उद्धव ठाकरे यांची शिवसेनाच भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठी डोईजड वाटू लागलेली आहे. अशातच उद्धव ठाकरे यांना सोडणाऱ्यांची संख्या थांबली आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेशासाठी रांगच रांग लागली. उद्धव ठाकरेंचा पक्ष संपेल असं वाटणाऱ्याला उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये होणारा पक्षप्रवेश बघता या ठिकाणी धक्क्यावर धक्के बसू लागलेले आहेत. महत्त्वाची म्हणजेच 1000 गाड्या घेऊन या ठिकाणी बडा नेता उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मागील विधानसभा निवडणुकीत पवन पवार यांनी वंचितची उमेदवारी मिळवली आणि या वंचितमध्ये पवन पवार यांनी तब्बल 1,09,981 मते घेतली. आता पवार यांनी ठाकरेंच्या या ठिकाणी सेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे या ठिकाणचं समीकरण बदललेलं आहे. तर दुसरीकडे नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर आणि नाशिकमध्ये मतदारसंघातील वसंत मोरे यांच्या प्रचारासाठी आलेले संजय राऊत यांच्याकडे एक पक्षप्रवेशाची इच्छा व्यक्त केली आणि ठाकरेंच्या संमतीने पक्षप्रवेश झाला. यावेळी मात्र या ठिकाणी भाजपच्या माजी नगरसेविका इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, मधुकर हिंगमीर यांच्यासह अनेक समर्थकांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केल्याने या ठिकाणी भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. 1 लाख मते मिळवणारे पवन कल्याण यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत, तर भाजपलाही धक्का बसला आहे. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा. धन्यवाद.